पन्नाशी नंतर, विशेषतः अठ्ठावन्न वर्षानंतर आनंदाबद्दल ना एक विचित्र गैरसमज असतो. आपल्याला वाटतं की सतत काहीतरी करत राहणं, कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीमध्ये बिझी राहणं म्हणजेच आनंद. पण खरंच असं आहे का की ही एक खूप मोठी चूक असू शकते? हाच प्रश्न हाच प्रश्न आजच्या आपल्या विश्लेषणाचा केंद्रबिंदू आहे. जरा विचार करा, आपण आनंदाच्या मागे धावतोय, पण ह्या धावपळीत आपण तीच शक्ती, तीच ऊर्जा संपवतोय जी आनंद अनुभवण्यासाठी सगळ्यात जास्त गरजेची आहे. तर मुद्दा अगदी सोप्पा आहे. कदाचित हे ऐकून थोडा धक्का बसेल, पण आनंद ही काही बाहेर शोधण्याची गोष्ट नाहीये. ती एक आतली स्थिती आहे, आपल्या आत असलेली प्रचंड प्राणशक्ती, म्हणजेच प्राण. जेव्हा ही ऊर्जा ओसंडून वाहत असते, तेव्हा आनंद आपोआपच मिळतो. आता हे काही फक्त तत्वज्ञान नाहीये. गंमत म्हणजे या गोष्टीला विज्ञान आणि अध्यात्म दोन्हीकडून दुजोरा मिळतो. चला बघूया कसा. इथे बघा, दोन वेगवेगळी जगं एकाच गोष्टीवर येऊन थांबतात. एका बाजूला Harvard आणि Sussex सारख्या संस्थांचं संशोधन आहे, जे म्हणतं की शरीराची ऑटो रिपेअर सिस्टीम फक्त आणि फक्त शांत अवस्थेतच काम करते. आणि दुसऱ्या बाजूला पंडित श्री राम शर्मा आचार्य यांचं प्राचीन ज्ञान, जे सांगतं की खरा आनंद प्राण जपण्यातच आहे. म्हणजे भाषा वेगळी, पण सत्य एकच. हे समजायला खूप सोपं आहे. बघा, तुम्ही सुसाट वेगानं हायवेवर गाडी चालवत असाल तर तिची दुरुस्ती करू शकता का? नाही, तुम्हाला गाडी बाजूला घ्यावीच लागेल. आपल्या शरीराचंही अगदी तसंच आहे. त्याला स्वतःला बरं करण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी थांबण्याची गरज असते. चला, आता काही खऱ्या आयुष्यातली उदाहरणं बघूया. या कथांमधनं हे अगदी स्पष्ट होईल की ही मौल्यवान ऊर्जा आपण कळत नकळत कशी वाया घालवत आहोत. हे आहेत कर्नल रंधावा. त्यांना वाटतं की क्लबमध्ये मित्रांसोबत गरमागरम राजकीय चर्चा करणं म्हणजे आयुष्य जगणं. पण गंमत बघा, या तथाकथित आनंदासाठी त्यांना रात्रीची शांत झोप आणि मनाची शांती गमावावी लागतीये. म्हणजे ते आनंद शोधायला जातात आणि स्वतःची ऊर्जा विकून परत येतायत. मग त्यांच्या आयुष्यात बदल कसा घडला? कुठल्याही चमत्काराने नाही, तर ज्ञानामुळे. अशाच एका वादविवादानंतर त्यांना रात्री अस्वस्थ वाटत होतं. तेव्हा त्यांच्या हातात अखंड ज्योती मासिकाचा एक जुना अंक लागला. त्यातला एक लेख वाचून त्यांना जणू काही शॉकच बसला. आणि त्या एका क्षणात त्यांना त्यांच्या आयुष्याचं सार समजलं. त्यांच्या बदलाचा निष्कर्ष एकाच वाक्यात होता, चर्चेचं विष सोडा आणि शांततेचं अमृत प्या. आता बघूया सुमित्राजींची गोष्ट. त्या शांतीच्या शोधात एका तीर्थक्षेत्राहून दुसऱ्या तीर्थक्षेत्री धावत आहेत, पण या धावपळीत त्या स्वतःच्या गुडघ्यांच्या असह्य वेदनांकडे दुर्लक्ष करतायत. म्हणजे बाहेरच्या देवाला शोधता शोधता त्या स्वतःच्या शरीराच्या देवळाकडेच दुर्लक्ष करत आहेत. त्यांच्या आयुष्यात तो ज्ञानाचा क्षण तेव्हा आला जेव्हा वेदनेमुळे त्या अक्षरशः खाली कोसळल्या. तेव्हा एका साधूने त्यांना प्रज्ञा पुराणमधली कस्तुरी मृगाची गोष्ट वाचायला दिली.
ज्याप्रमाणे कस्तुरी मृग सुगंधाच्या शोधात सगळं जंगल पालथं घालतो, पण ती कस्तुरी त्याच्याच नाभीत असते, ते सत्य त्यांना त्या क्षणी उमगलं. शांतता बाहेर नाही, ती आपल्या आतच आहे. सुमित्रा आजींना त्यांच्या वेदनांमधून एक खूप मोठा धडा मिळाला. त्यांची शिकवण होती, बाहेर भटकणं थांबवा, कारण देव तुमच्या आतच बसला आहे. आणि आपलं तिसरं उदाहरण आहे प्रोफेसर शास्त्रींचं. माहितीच्या या जगात आपण मागे राहू नये या भीतीने ते सतत बातम्या आणि व्हॉट्सॲपवर असतात. आणि याचा परिणाम? चिंता, मानसिक थकवा, ज्याला आजकाल इन्फॉर्मेशन फटीग सिंड्रोम म्हणतात. त्यांच्यासाठी बदलाचा क्षण दोन गोष्टींमुळे आला. एक वैज्ञानिक भीती आणि दुसरं आध्यात्मिक ज्ञान. एका मेडिकल आर्टिकलमध्ये त्यांनी वाचलं की माहितीच्या भडीमारामुळे मेंदू आकुंचन पावतो आणि त्याचवेळी रेडिओवर त्यांनी मानसिक उपवास यावरचं एक प्रवचन ऐकलं. तेव्हा त्यांच्यासमोर प्रश्न उभा राहिला की आपल्या मनाला कचराकुंडी बनवायचं की मन. प्रोफेसर शास्त्रींनी मग स्वतःसाठी एक नवीन नियम बनवला, एक मंत्र. मन शांत ठेवा, कारण ते मंदिर आहे, कचराकुंडी नाही. तर मग ह्या तिन्ही कथांमधून एकच प्रश्न समोर येतो. जर सतत धावपळ करणं, काहीतरी करत राहणं हा उपाय नसेल, तर मग योग्य मार्ग तरी कोणता आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला एका आदर्श मॉडेलकडे घेऊन जातं. काहीही न करणे हे आळशीपणाचं लक्षण नाही, उलट ते खूप मोठं कौशल्य आहे. यालाच स्थिरतेचं कला असं म्हणतात. या समाधानाचं मूर्तिमंत रूप म्हणजे अनाम. हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहेत. ते आधीच्या तिन्ही लोकांच्या अगदी विरुद्ध आहेत. ते क्लबमध्ये वाद घालत नाहीत, तीर्थयात्रा करत नाहीत किंवा स्मार्टफोनमध्ये डोकं घालून बसत नाहीत. ते फक्त बागेतल्या बाकावर शांत बसतात. ते असतात. पण या शांत बसण्यात नेमकं घडतं तरी काय? विज्ञान सांगतं की जेव्हा आणाम या स्थिर अवस्थेत असतात, तेव्हा त्यांच्या शरीरात खूप मोठ्या प्रक्रिया सुरू होतात. शरीर परिपूर्ण होमिओस्टॅसिस म्हणजे आंतरिक संतुलन साधतं. शरीराची ऑटो रिपेअर सिस्टम सुरू होते. आपल्या डीएनएच्या टोकावर असलेल्या टेलोमियरचं संरक्षण होतं आणि वैज्ञानिकदृष्ट्या वृद्धत्वाची प्रक्रिया अक्षरशः हळू होते. अनाम यांच्या जीवनाचं संपूर्ण सार या एका वाक्यात आहे. त्यांचं तत्व अगदी साधं पण खूप खोल आहे. तुमची ऊर्जा वाचवा, तुमचा खरा आनंद शोधण्यासाठी. चला, आता या सगळ्या बोधकतांमधून आणि ज्ञानाच्या गोष्टींमधून जे काही शिकायला मिळालं त्याला एका स्पष्ट आणि सोप्या आराखड्यात बसवूया. ही आहे ती Auto-Repair Protocol ची तीन सोपी पावलं. पहिलं, आनंदासाठी बाहेरच्या जगात धावणं थांबवा. दुसरं, हे समजून घ्या की एकांत हेच ते गॅरेज आहे जिथे आपलं शरीर आणि मन दुरुस्त होतं. आणि तिसरं, यावर विश्वास ठेवा की विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही एकाच सत्याकडे बोट दाखवत आहेत. आणि आजच्या चर्चेचं सार या एका सुंदर रूपकात आहे.
प्रकाश मिळवण्यासाठी स्वतःला जाळून टाकू नका. त्याऐवजी असा दिवा बना जो आपलं तेल जपून ठेवतो, ताकी तो जास्त काळ स्थिर प्रकाश देऊ शकेल. तर जाता जाता हा एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपली ऊर्जा ही आपली सगळ्यात मौल्यवान संपत्ती आहे. आपण ती कशी जपणार आहोत याचं उत्तर प्रत्येकाला स्वतःच्या आतच शोधावं लागेल.